जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता सध्या आमची सोयाबीन कोळपायला सुरू आहे. पप्पा कोळपायला लागले. आणि बारकं कोळप आहे बघा सायकलचं.
तरी चलत नाहीत मोठी.
आणि पप्पा म्हणतात की सरीत मोठे कोळपे चलत नाहीत, त्याच्यामुळे बारक्या कोळपेने सुरू आहे काम.
म्हणून बैलाचं नाही.
बघा इकडलं कोळपायचं झालंय आणि इकडलं सुरू आहे आता. बघा कोळपायचं झालेलं रान कसं दिसतंय एकदम. आणि आता सोयाबीन पण चांगलं दिसायले. आणि इथं मम्मीचं खुरपायला सुरू आहे. तर बघा आत्ताच मी कॉलेजवरनं आली आहे. आजपासून आमचं रेग्युलर कॉलेज सुरू झालं आहे. आणि संध्या पण आत्ताच आली आहे शाळेतून, ती पण इथं शेतात बसली आहे. आणि आज आम्ही गेलो होतो कॉलेजला. आता सध्या माझी बारावी सुरू आहे आणि आता बस पण सुरू झाली आहे कॉलेजसाठी. तर बघा आत्ताच मी कॉलेजवरनं आली आहे आणि इथं बघा संध्या बसली आहे शेतातच, ती पण आता शाळेतून आली आहे. आणि आल्या आल्या आम्ही आता पपईचं कोळपायला सुरू होतं, म्हणलं चला तुम्हाला दाखवावं. आणि आजपासनं माझं बारावीचं कॉलेज सुरू झाले, म्हणजे सुरू होऊन पाच सहा दिवस झाले होते, पण गाडीची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही जात नव्हतो. पण आजपासनं बस सुरू झाली आहे, तर आजपासनं आता रेग्युलर कॉलेज करायचे. तर त्यामुळेच मी सकाळी व्हिडिओ टाकला नव्हता. आणि आता उद्यापासनं म्हणजे आजपासूनच तुम्हाला माझा रोजचा व्हिडिओ dailyvlog हा सहा वाजता बघायला मिळेल, कारण आता कॉलेज पण सुरू झाले, सकाळी पण आवरायची गडबड असते, थोडीशी घाई असते, त्यामुळे तुम्हाला दिवस मावळता रोज माझा व्हिडिओ बघायला मिळेल.
तर बघा, आता मी घरात आली आहे आणि आज मी तुम्हाला सांगितलं की सकाळी मला लवकर उरकून आवरून जावं लागतं. आणि आज सकाळी पण मी माझं माझं लवकरच उरकलं होतं, त्यामुळे आज दिवसभराची सगळी कामं, जी जी कामं मी करायची ती सगळी मम्मीने केली आहेत. घर पण एकदम स्वच्छ करून ठेवलं, त्यामुळे आल्या आल्या मला खरं तर इतकं छान वाटलं ना. आणि आता म्हणलं, कारण कुठूनही बाहेरून आलो ना की मला असं गार काही खावंसं वाटत नाही, त्यामुळे आता सध्या खिचडी बनवायला सुरू आहे, डाळ खिचडी. म्हणलं जरा फ्रेश व्हावं आणि मस्त गरम गरम काहीतरी खावं, म्हणजे जरा छान वाटेल. बाकी सगळी कामं तर काय मला काम राहिलं नाही एक पण, सगळं मम्मीने करून ठेवलं आहे. आणि आता माझं कॉलेज रेग्युलर सुरू होणार आहे, मग मम्मीला जास्त त्रास नको. कुकरची शिट्टी वाजते. मम्मीला पण जास्त कामं म्हणजे बाहेरचं कोण आलं तर तिला पण जनावरांची वगैरे कामं असतात, खायला टाकायचं त्यांना. त्यामुळे मी सगळे घरं वगैरे दोन दिवसात आवरून घेतलं होतं सगळं. इथलं किचनमधलं तुम्हाला दाखवलं होतं मी आवरायलेलं. तर हे सगळं आवरण्याचं हे मेन कारण होतं. तसंही मी आवरतेच, पण हे तर खरंच मेन कारण होतं. तर बघा, आता जसं की मी तुम्हाला दाखवलं सगळं, मम्मीने सगळी कामं करून ठेवली होती आणि आता मी पण माझं आवरून घेते. आणि कॉलेजचा फर्स्ट डे कसा झाला, कसा गेला ते सांगायचं झालं तर खरंच खूप छान गेलं सगळं, खूप मजा आली सगळ्या मुलींसोबत वगैरे. आणि गेल्या वर्षी म्हणजे माझं अकरावीचं कॉलेज मी रेग्युलर केलं नव्हतं, फक्त मी पेपरसाठी जात होते. तर आता जरा असं छान वाटलं कॉलेजमध्ये जाऊन. आणि ते सकाळी घाई गडबड असते, सकाळी लवकर उठावं लागतं खूप जास्त, त्यामुळे काय मी सकाळी व्हिडिओ अपलोड नव्हता केला. आणि आता इथून पुढं जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं, इथून पुढं आता असंच होणार आहे, सकाळी माझी कॉलेजची घाई असेल, त्यामुळे मी मला व्हिडिओ नाही बनवता जम बनवायला जमणार. त्यामुळे मी आता रोज सहा वाजताच व्हिडिओ अपलोड करणार आहे. पण आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओज येत राहतील, असं नाही की ब्रेक होईल. कालच व्हिडिओ आला नाही याचं कारण म्हणजे काल पाऊस सुरू होता आणि पाऊस कसला मस्त होता, तोही व्हिडिओ मी याच व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे, तेही तुम्ही बघा. आणि मी व्हिडिओ बनवत असताना मोबाईलमध्ये फक्त आणि फक्त दहा टक्के चार्जिंग होती. मी म्हणलं चला आता पाऊस येतोय त्याचा व्हिडिओ बनवावा आणि अपलोड करावा म्हणून मी घरात आले. बघितलं तर लाईट पण गेलेली होती. मग थोडा वेळ थांबलं, दिवस मावळतापर्यंत राई लाईट येईन म्हणून थांबले होते मी. दिवस मावळता व्हिडिओ अपलोड केला असता मी काल, पण काल लाईट आलीच नाही, त्यामुळे काल मी व्हिडिओ अपलोड केला नाही. तर आज मी व्हिडिओ अपलोड करते आताच आणि कालचा पण पावसाचा व्हिडिओ मी आजच्याच या व्हिडिओमध्ये आता ॲड करणार आहे. आणि संध्या पण इथे येऊन बसली आहे माझ्यापाशी. तर चला आता खरं तर कॉलेजमधनं आल्या आल्या मम्मीकडे बघून असं वाटलं, कारण कित्येक दिवस झालं मी घराच्या बाहेर जास्त कुठं गेले नव्हते, त्यामुळे आज मम्मीला पप्पांना कोणाला जास्त करमलं नसेल, कारण घरात कोणी दुसरं नसला, आप्पा नसला, आप्पाचा संध्याचा माझा कालवा तर असतोच, पण आता आप्पा पण गेलाय शाळेत, म्हणजेच लातूरला गेला हॉस्टेलला. आणि संध्याची पण रोज शाळा असते, ट्युशन असतं, त्यामुळे ती पण सकाळी जाते, ती चार साडेचार वाजताच घरी येते. मग मीच असायचे घरी आणि मम्मी पप्पांसोबतही माझी खूप मस्ती सुरू असायची, घरात धिंगाणा कालवा सगळा. पण आज तसं काहीच नव्हतं. मग आल्या आल्या तर मम्मी पप्पा इकडे बघून असं वाटलं की किती शांत वातावरण आहे घरात. मम्मी पण म्हणली आल्या आल्या की दिवसभर असं एकदम शांतच वातावरण होतं घरात, कोणीच नसल्यासारखं वाटत होतं. आणि मम्मीचं पण काम सुरू आहे, त्यामुळे आता सोयाबीन पण मी तुम्हाला दाखवलं कसलं मस्त आहे. कसं आलंय सोयाबीन?
चांगलं.
चांगलं आलंय तेवढंच म्हणणार ती, कारण तिला जास्त बोलायला आवडत नाही, पण ती एकच शब्द बोलते पण चांगला बोलते, जास्त बडबड नाही करत माझ्यासारखी. घरात तर सगळ्यात जास्त बडबड माझीच असते, म्हणजे अशी ती बडबड करते पण व्हिडिओमध्ये बोलायला किंवा घरी कोण पाहुणे आले तर संध्या एकदम अशी शांत असते आणि सगळ्यांना वाटतं की ही किती आगाऊ आहे, किती गप्पा मारते, किती बोलते. मग तसं तिचं नाही, ती जास्त बोलत वगैरे नाही. का नाही सर, तेवढीच मान हलवणार ती, जास्त बोलत नाही घरी कोण आल्यावर. मग सगळ्यांना असं वाटतं की श्वेताच जास्त आगाऊ आहे आणि संध्या किती शांत आहे, किती गुणी आहे. पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही एकदा आमच्या इथे या राहिला, चार पाच दिवस राहावा, एका दिवस जरी तुम्ही राहिला ना तर तुम्हाला कळणार नाही की ती आगाऊ आहे का चांगली आहे. पण तुम्ही दोन चार दिवस राहिल्यावर तुम्हाला कळेल की ती पण कसली आगाऊ आहे. दिवसभर आमचा सगळ्यांचाच कालवा असतो, पण व्हिडिओमध्ये ती जास्त बोलत नाही आणि पाहुण्यांसोबत वगैरे जास्त तिचं बोलणं नसतं, त्यामुळे सगळ्यांना वाटतं की संध्या जास्त गुणी आहे, पण रिअलमध्ये असं जास्त काही नाही आहे.
मी पण म्हणजे जास्त आगाऊ, तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की मी जास्त आगाऊ आहे. माझं नवीन चॅनल जर तुम्ही चेक केलं नसेल, बघितलं नसेल तर ते हे चॅनल तुम्ही एकदा जाऊन बघा. सुपर श्वेता राणी असं माझ्या त्या चॅनलचं नाव आहे. सर्च केल्यानंतर सुपर श्वेता राणी या नावाने फक्त आणि फक्त तुम्हाला टॉपला एकच चॅनल दिसेल, ते चॅनल आपलं, कारण अशा नावाने दुसरं कोणतंच चॅनल नाही आहे. त्यामुळेच मला आयडिया आली की असं छानसं एखादं नाव ठेवावं जे कोणाच्याच चॅनलचं नाही आहे. Shweta Gujar नावाचे म्हणजे खूप सारे चॅनल्स आहेत ज्याच्यावर कोणाचे डेली ब्लॉग असतात, कोणाचे कॉमेडी व्हिडिओ असतात, पण सुपर श्वेता राणी, खरं तर माझं खरं नाव श्वेता राणी आहे, पण असं बोलत असताना मला जास्त कोणी श्वेता राणी म्हणत नाही, कारण लहानपणापासून मला असं श्वेताच म्हणलेलं जास्त आवडायचं. आणि कधी कधी शाळेत पण असं व्हायचं, सर मला श्वेता राणी म्हणायचे, मग मी सरांना म्हणायचे की सर श्वेता राणी म्हणू नका, फक्त श्वेता म्हणा. मग ते सगळ्यांना सवय पडली आहे श्वेता राणी मला जास्त कोण म्हणत नाही, पण माझं खऱ्या नावाने मी ते चॅनल ओपन केलेले सुपर श्वेता राणी म्हणून. आणि त्याच्यावर तुम्हाला भन्नाट सासू सुनाचे कॉमेडी व्हिडिओज बघायला मिळतील. खूप छान कॉमेडी व्हिडिओज आहेत, ते तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. ते पण चॅनल एकदा जाऊन चेक करा, त्याला सबस्क्राईब करा, कारण मी जे काही नवीन कॉमेडी व्हिडिओज अपलोड करणार आहे ते तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळावेत. तर चला आता मग मी पण फ्रेश होते. कॉलेजमधनं आल्या आल्या मला वाटलं की तुम्हाला वाटेल आता ही काय व्हिडिओ अपलोड करत नाही आहे, काय कारण आहे, तर तेच कारण होतं. काल लाईटीचा प्रॉब्लेम होता, आज कॉलेजला जायचं होतं, त्यामुळे व्हिडिओ टाकला नव्हता. आणि आता कॉलेजमधनं आल्या आल्याच मी असेच बसून आता व्हिडिओ बनवते. बाहेर पप्पाईचं पण कोळपायला चालू होतं, म्हणलं ते पण तुम्हाला दाखवावं. तर आता मी पण फ्रेश होते, मस्तपैकी जेवण वगैरे करून घेत आहोत. तुम्ही पण सगळे या पटकन खिचडी खायला, खूप छान खिचडी बनवली. आणि संध्याला डाळ खिचडी खूप जास्त आवडते, तिला तिखट खायला जास्त आवडत नाही खरं तर, डाळ खिचडी तिला जास्त आवडते. आणि आता आमची संध्या दहावीला आहे, पण तरी पण ती तिखट जास्त काहीच खात नाही, तिला थोडं पण तिखट चालत नाही. म्हणजे लहान लेकरायचं कसं असतंय तसंही तिचं फक्त वरण भात चांगलं चुंगलं दुसरं काहीतरी दुकानाचं असलं खायला तिला आवडते. चला कोण कसं तर कोण कसं असतं. तर काल पाऊस येत होता, त्याचा पण व्हिडिओ मी या व्हिडिओत आता ॲड करते. तर बघा कसला काल मस्त पाऊस होता, आणि पाऊस चालू होता तोपर्यंत लाईट गेली नाही, पाऊस गेल्यानंतर लाईट गेली, त्यामुळे खरं तर व्हिडिओचा जास्त प्रॉब्लेम झाला. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो ते मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपलं सुपर श्वेता राणी हे पण चॅनल एकदा जाऊन चेक करा, त्यालाही सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचा व्हिडिओ पण तुम्हाला हा व्हिडिओ ज्या टायमाला मी अपलोड करते त्याच टायमाला बघायला मिळेल. तर चला आता मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री कृष्णा, जय श्रीराम.
तर बघा आता पाऊस सुरूच आहे आणि मी आताच मी आणि बाबांनी पिल्ल्यांना आणि शेळ्यांना आत सोडलंय. हे बघा सगळी रूम त्यांच्यासाठीच आहे. इथं पण खायला ठेवलेलं आहे. बघा आता पाऊस सुरू आहे मस्त. आणि बघा आजच मम्मीने खुरपायला सुरुवात केली होती, आजच चालू केलं होतं खुरपायला आणि आजच पाऊस आला. त्यामुळे मम्मी आणि आंटी दोघी पण आता घरी यायले, मध्येच पाऊस आल्यामुळे. आणि आपलं सोयाबीन पण बघा कसलं मस्त दिसायला लागलंय, छान आलंय आता एकदम. आणि असा पाऊस सुरू आहे बघा सध्या, खूप पण जास्त नाही आणि खूप पण कमी नाही, चांगला सुरू आहे. एवढे दिवस तर असा पाऊसच झाला नव्हता, फक्त आणि फक्त भुरभुर येत होते बघा. पण आज जरा चांगला आलाय आणि चांगलंच आभाळ पण आहे, त्यामुळे चांगला पाऊस येईल असं वाटतंय. आणि वारं पण सुटायला लागले आता. आणि वारं सुटल्यामुळेच खरं तर पाऊस जास्त येत नाही, जे काय आभाळ आलेलं असतं ते वाऱ्यामुळे जातं. चांगलं आहे.
कोळपिल्याला बनविलंस का?